You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
माननीय पवार साहेबांकडून प्रयत्न झाला, आज नाही झाला तो. जिल्ह्याच्या मग असंतुष्ट लोकांची बोर्ड बांधायची आणि त्यांना फक्त शिमला करायला लावायचा. परंतु हे करताना जिल्ह्यासाठी योगदान काय आहे? MIDCसाठी योगदान आलंय, जिल्ह्याचा पाणी प्रश्न सोडवण्याकरता योगदान आलंय. पुढचा कालवा 1400 क्युसेक्सचा 800 क्युसेक्स 900 क्युसेक्स तुम्ही करून ठेवा. असे अनेक प्रश्न आहेत जिल्ह्याच्या संदर्भामध्ये. एक उदाहरण माना आपण, के के रेंजेचा प्रश्न का प्रलंबित राहिला? तुम्ही देशाचे संरक्षण मंत्री होता का नाही? मग के के रेंजेसवर आता भाषण करता, मग संरक्षण मंत्री असताना के के रेंजेचा प्रश्न का निकाली काढला नाही आपण? याचा खुलासा करा नाही तुम्ही लोकांना. म्हणून आयात केला उमेदवार उभा करून तुम्हाला निवडणूक करायची आहे तर तसं काही जिल्ह्याची जनता एवढी दुधखुळी नाही आहे. तुमचे सगळे जे मनसुबे असतील 19ला जिल्ह्यात जनतेने ते धुळीस मिळवलेले होते. यावेळी सुद्धा आमच्या महायुतीचा उमेदवार जो आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतोय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, आमचे नेते देवेंद्रजी असतील, अजितदादा आहेत, या सगळ्यांच्या मार्गदर्शनामुळे मला वाटतं माझा विश्वास जो आहे तो डॉक्टर सुजय माझा मुलगा म्हणून सांगत नाही मी, खासदार म्हणून त्यांनी जे केलेलं काम आहे, आम्ही जिल्ह्यात सुरू केलेला तो विकासाचा यज्ञ आहे. मला वाटतं गेल्या वर्षाच्या गेल्या निवडणुकीपेक्षाही जास्त मतं जो निवडून येईल, मला वाटतं तेच उत्तर पवारांच्या या कर्तृत्वाला आणि त्यांच्या या सगळ्या नकारात्मक भूमिकेला लोक देणार आहेत.
पवारांनी सर्वात जास्त वाटोळं या जिल्ह्याचं केलं असं तुम्ही उल्लेख केला.
माझं म्हणणंच आहे ना, कोणतं सकारात्मक काम या जिल्ह्यासाठी केलं त्यांनी सांगावं. मी तुम्हाला साधा प्रश्न केला, देशाचे संरक्षण मंत्री होते, मग के के रेंजेचा प्रश्न का प्रलंबित राहिला? इथं जरी त्यांनी उत्तर दिलं जनतेला कळेल ना.
सर, MIDCच्या मुद्द्यावरून गावोगावी MIDC आणणार असं आश्वासन दिलं जातं कुठेतरी. दुसरीकडे तुम्ही म्हणलाय की पवारांनी एक प्रकल्प सुद्धा नाही आणला. काय सांगाल या संदर्भात?
असं आहे की MIDC काही लोकांनी ती ठेकेदारीसाठी त्याचा वापर केलेला आहे. ठेकेदार कोण आहेत, भंगाराचा व्यवहार कोण करत आहे, भंगार माफिया कोण आहेत, तिथं MIDCचा आमचाच माल घेतला पाहिजे सिमेंट कॉन्क्रीटचा, हे सगळं आता आमच्यासमोर आहे. पण आम्ही कधी त्याकडे पाहिलं नाही. पण आता पाहावं लागेल की सगळे जे ठेकेदार आहेत, माफिया आहेत, यांचा बंदोबस्त करावाच लागेल. पण मुद्दा तो महत्त्वाचा नाही आहे. मुद्दा महत्त्वाचा काय आहे की MIDC जी निर्माण करण्यासाठी जो पुढाकार घ्यावा लागतो. 2.5 वर्ष सरकार सत्तेमध्ये महाविकास आघाडीत होतं ना, मग तुम्हाला कुठे थांबवलं होतं MIDC काढायला?
रिमोट कंट्रोल जो ज्यांच्याकडे होता त्यांच्याच पक्षात उमेदवार तो उभा राहतोय. 2.5 वर्षामध्ये जिल्ह्याची एक MIDC करता एक वीट सरकली नाही, एक बाहेरचा उद्योग येऊ शकला नाही. किंबहुना सुपा MIDC आलेलं जॅपनीज क्लस्टर ते तुम्ही घालवण्याचा प्रयत्न तुम्ही पाप करताय. MIDCचा विस्तार थांबलेला आहे, याचं भयपाप कोणाचं आहे? या उलट महसूल मंत्री मी झाल्याच्या नंतर मला मिळालेली संधी जी होती ती आमचे नेते आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही आता तीन MIDC करता जिल्ह्यामध्ये जमिनी दिल्या. त्या जमिनी फक्त दिल्या नाहीत, अतिशय विनामूल्य आणि कमी किमतीत दिल्या, यासाठी की बाहेरचे उद्योग अधिक आकर्षित व्हावेत, हा पहिला भाग. दुसरा, आता जिल्हा महाराष्ट्रातलं जे मोठं डिफेन्स क्लस्टर तयार होत आहे, नागपूर, नगर आणि रत्नागिरी या ठिकाणी आता डिफेन्सचं मोठं क्लस्टर उभं राहत आहे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात उद्योग येतील, मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होईल.